महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मी ही निवडणूक लढवत आहे काँग्रेस पक्षातर्फे. सर्वप्रथम मी या महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, आमचे पक्षाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. कोकण पदवीधर मतदारसंघ गेली कित्येक वर्ष सातत्याने या मतदारसंघातून जे आमदार कार्यरत आहेत ते आमदार आहेत, पण पदवीधर मतदारसंघ म्हणून या मतदारसंघातील पदवीधरांसाठी त्यांनी काही ठोस केलेलं आहे असं काही दिसत नाहीये. आणि हाच एक मुद्दा पुढे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत. यात प्रामुख्याने कोकणातले जे पदवीधर आहेत, तरुण तरुणी जे बेरोजगार आहेत, त्यांना शासकीय पातळीवर ज्या नोकऱ्या उपलब्ध होतील त्यात त्यांचा समावेश कसा करता येईल, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक उद्योग उभे राहणार आहेत त्या उद्योगांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं समावेश करून घेता येईल याचा विचार आम्ही मुख्यतः करणार आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे त्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्तानं सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आम्ही समोर ठेवलेला आहे, तो म्हणजे UPSC, MPSC आणि तत्सम स्पर्धा परीक्षा याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कारण गेली 13 वर्ष कोकण विभागीय परीक्षा मंडळ महाराष्ट्र राज्यात पहिलं येत आहे. कोकणातली मुलं अत्यंत बुद्धिमान हे सिद्ध झालेलं आहे. तरीही खेदाने नमूद करावं असं वाटतं की UPSC, MPSC किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांमध्ये आमच्या या कोकणातल्या मुलांना ही या परीक्षांमध्ये जास्त यश मिळवत आहेत असं दिसत नाही. त्यामुळे कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना प्रोत्साहन देऊन, त्यांच्या मागे उभं राहून, वेळप्रसंगी त्यांना आर्थिक पाठबळ देऊन या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चांगल्या पद्धतीने त्यांनी चालवावीत आणि कोकणातल्या मुलांना, पदवीधर मुलांना या परीक्षांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपण निर्माण करावा, ही आमची खरी त्याच्यामागची तळमळ आहे. जे अनेक प्रत्येक जिल्ह्यात जे उद्योग केंद्र आहेत त्या उद्योग केंद्रांना भेटी देणं, उद्योग केंद्रांना भेटी देऊन 6-6 महिन्यांनी विचारणं की बाबा नेमकं या जिल्ह्यात आपल्या माध्यमातून किती पदवीधरांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आम्ही हाताळणार आहोत तो म्हणजे केंद्र सरकारने जे गोंडस नाव समोर आणलेलं आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. मी गेली तब्बल 30 वर्ष शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहे. शैक्षणिक संस्था, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या प्रश्नाशी मी निगडीत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जर पूर्णत्वाने राबवली गेली तर कोकणातल्या ग्रामीण भागातील शिक्षण संस्थांना त्याचा जास्त नुकसान होण्याची शक्यता आहे. काही कालावधीनंतर या नवीन धोरणामुळे ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्था बंद पडतील, म्हणजेच ग्रामीण भागातील सगळ्या शाळा हळूहळू बंद पडतील आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाच्या संधींपासून ते वंचित राहतील. हा अतिशय गंभीर मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर मला वाटतं जनमत तयार करणं, शिक्षण संस्थांना एकत्रित घेणं, याच्यावर मनन करणं, चिंतन करणं, या पॉलिसीचा अभ्यास करणं, या सगळ्या शिक्षण संस्थांना हे पटवून देणं, त्यांचे विचार त्याच्यावर ऐकणं, हा एक मोठा कार्यक्रम हाती घ्यायला लागेल आणि कोकणातली शैक्षणिक चळवळ जी आहे ती अबाधित राखण्यासाठी याच्यावर आवाज उचलणं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे जे आता UGCच्या माध्यमातून चाललेलं आहे, तुम्ही स्वायत्तता घ्या, तुम्ही स्वायत्तता घ्या, बस हा एकच घोष आहे. म्हणजे सरकार हळूहळू आपल्या सर्व जबाबदाऱ्यांपासून मुक्त होऊ पाहत आहे.
आणि तो संपूर्ण भार जो त्या संस्थांवर येणार आहे, आर्थिक भार, तो त्यांना पेलणार आहे का, मुळात हे फिजिबल आहे का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. शहरांची गोष्ट एक वेळ मी समजू शकतो, परंतु ग्रामीण भागासाठी हा विचार खूपच घातक ठरेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणून राजकारण थोडंसं बाजूला ठेवून मी या मतदारसंघाकडे केवळ शैक्षणिकदृष्ट्या या विभागात चांगलं काम व्हावं, कोकणातली शैक्षणिक चळवळ ही मुळातच चांगली आहे, ती तशीच सुदृढ राहावी आणि कोकणातल्या मुलांना स्पर्धा परीक्षा असोत, UPSC, MPSC असो किंवा अन्य परीक्षा असोत, याच्यासाठी एक चांगलं मार्गदर्शन केंद्र मिळावं. कारण या परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येकाला मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी जाणं नाही परवडणार आहे कोकणातल्या मुलांना, म्हणून त्यांना इथे चांगल्या संधी उपलब्ध व्हाव्यात या हेतूने मी ही निवडणूक लढवणार आहे. मी आता तुम्हाला सांगितलं ना, त्याचाच अभ्यास करण्यासाठी जो आम्ही अभ्यास केलाय त्यात आम्हाला असं दिसलंय की हे दुष्परिणाम होणार आहेत. आम्ही संबंधित शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांना हे प्रश्न विचारले, त्यावर त्यांनी खाजगीत सांगितलं की अजून याची उत्तरं आमच्याकडे आलेली नाहीये, ती आली की आम्ही तुम्हाला याच्यावर सांगू. याचा अर्थ असा आहे, आम्ही काढलेला, की आज हे धोरण असं आहे, उद्या त्याच्यात आणखीन काय बदल होतील हे मला वाटतं विभागालाच नीटसं माहीत नसावं, तो त्यांचा दोष नाहीये. वरून सांगितलं, आदेश आले, इम्प्लिमेंट केलं, असं असू नये. किमान पक्षी शिक्षण क्षेत्रात तरी अशा पद्धतीची धोरणं राबवली जाऊ नयेत. लॉंग टर्म पॉलिसी म्हणून जेव्हा तुम्ही हे धोरण राबवता तेव्हा तुमच्याजवळ पुढच्या 25 वर्षाचं धोरण, 25 वर्षाचे येणारे अपेक्षित प्रश्न आणि त्यांची उत्तरं ही असणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
आपण महाविकास आघाडीचे उमेदवार असताना आपण प्रचारामध्ये महाविकास आघाडीचे नेते किंवा प्रमुख कार्यकर्ते आपल्याबरोबर दिसत नाही, खरं आहे काय की नेमकं काय?
नाही, अजिबात असं काही घडलेलं नाही आहे. मी ज्या ज्या जिल्ह्यात जातोय त्या त्या जिल्ह्यामध्ये माझ्याबरोबर आमचे जे सगळे मित्रपक्ष आहेत त्यांचे सर्व नेते, जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख हे सगळे असतात आणि आम्ही एकत्रितपणे काम करतोय. चांगलं काम चालू आहे. मला खात्री आहे की खूप चांगल्या पद्धतीने 26 तारखेची निवडणूक होईल याचा मला विश्वास आहे.
सर, काँग्रेसचे जे नेते आहेत, काँग्रेसमधून जे बंडखोरी केली त्याचा काही परिणाम होईल?
नाही, मला असं काय खरंच काय वाटत नाही. आता ही निवडणूक आहे, माझ्या अंदाजाने दोन पक्षांमधली ही निवडणूक थेट निवडणूक होईल, थेट निवडणूक होईल.
सर, मगाशी
एक म्हणजे एक पक्ष असा आहे जो सरळ जाहीरपणाने म्हणतोय की जुनी पेन्शन योजना आम्ही राबवणार नाही, अशा पक्षाचा एक उमेदवार आहे. आणि एक समोर उमेदवार असा आहे की जुनी पेन्शन योजना राबवण्यासाठी आग्रहाने आम्ही भूमिका घेऊ, हा आमचा पक्ष आहे.
सर,
आपण म्हणाल की UPSC आणि MPSC कोकणातून आपल्याला पाहिजे तेवढा हे मिळत नाही, त्यासाठी तुम्ही काय नियोजन असेल तुमचं?
मी आता तुम्हाला सांगितलं ना की ज्या शैक्षणिक संस्था हे उपक्रम राबवतात त्या शैक्षणिक संस्थांना पाठबळ देणं, त्यांच्याशी संपर्क ठेवणं, त्यांचे जे गेस्ट लेक्चरर्स असतात त्या लेक्चरर्सबद्दल त्यांच्याशी चर्चा करणं, यात तुम्हाला स्वतःला इंटरेस्ट घेऊन काम करायला लागेल. हे नुसतं असं सल्ले देऊन हे काम होत नाही. स्पर्धा परीक्षा हा विषय देखील तसा कठीण आहे, म्हणजे हा इतकं सहज ते होणार नाही. म्हणून तुम्हाला आमदार म्हणून त्यांच्या मागे ठामपणाने उभं राहायला लागेल त्या शिक्षण संस्थांच्या मागे. मी सगळ्या शिक्षण संस्था असं नाही म्हणत आहे, पण प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी एक दोन, एक दोन तरी शिक्षण संस्थांना तुम्ही आधार दिला पाहिजे. त्यांना हा तुम्ही विश्वास दिला पाहिजे की हो, पदवीधर मतदारसंघाचे आमदार या विषयात आपल्या बरोबर आहेत आणि आपल्याला ते सर्व प्रकारची मदत करतील.
पण याची
त्यांना पुढे जे ग्रूम करायचं असतं ते ग्रूम करण्यासाठी जी सेंटर्स आवश्यक आहेत ती सेंटर्स कुठे आहेत? आज थेट पुण्यात आहेत, मुंबईत आहेत आणि दिल्लीत आहेत. हा खर्च सगळ्यांना नाही ना परवडत. मग ते शिक्षण इथे उपलब्ध करून देणं हे मला वाटतं ही आजची खरी गरज आहे.
तर शिवसेनेच्या माध्यमातून किशोरभाई जैन यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. नंतर काँग्रेसला ही जागा सुटल्यानंतर त्यांनी माघार घेतली. तर ते तुमच्यासोबत फिरताना आहेत का? त्यांची साथ तुम्हाला किती लाभते?
नाही, कसं आहे, ते माझ्याबरोबर फिरणं हे अपेक्षित धरणं पण चुकीचं आहे. तसं असं होत नाही, पण त्यांनी सहकार्य पूर्ण केलेलं आहे. ते मी रोह्यात त्यांना जाऊन भेटून आलो स्वतः, आम्ही त्यांच्याशी भेट घेतलेली आहे, त्यांची चांगली चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुम्हाला पूर्ण सहकार्य या इलेक्शनमध्ये करणार आहे. इव्हन उद्धवजींनी आम्हाला स्पष्टपणाने सांगितलं आहे की माझी सर्व माणसं, कोकणातली माझी सगळी माणसं कीर तुम्हाला पूर्ण मदत करतील. आता जेव्हा उद्धवजी स्वतः असं म्हणतात त्यावेळेला आणखीन काही प्रश्नच येत नाही.
तुमचे समोरचे कॅन्डिडेट आहेत ते गेले 12 वर्ष या मतदारसंघाचे आमदार आहेत.
हो
ज्या पक्षाचे आहेत तो राज्याकडे केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे.
हो,
असं असताना तुम्ही त्यांच्याशी लढत कशा प्रकारे?
नाही, ते पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत असं तुम्ही म्हणता, मी फक्त म्हणतो ते आमदार आहेत, ते आमदार आहेत, पदवीधरांचे आमदार ते नाही आहेत. तसं त्यांनी कुठलंही काम केलेलं नाहीये. ते त्यांना कळेल, या 26 तारखेला त्यांना हे कळेल. माझा विश्वास आहे की मतदारच ते उत्तर देतील की तुम्ही फक्त आमदार म्हणून 12 वर्ष राहिलात, आमच्यासाठी तुम्ही आमचं नेतृत्व केलं नाही. हे त्यांना 26 तारखेला उत्तर मिळेल याचा मला विश्वास आहे.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उत्साह वाढला, तो उत्साह ह्या पदवीधरमध्ये दिसून येईल काय?
कसं आहे की कोकणात थोडासा वेगळा इथे निकाल लागलेला आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे थोडंसं किती नाही म्हटलं तरी कार्यकर्त्याला थोडंसं असं वाटणं स्वाभाविक आहे. पण मला एक खात्री आहे, या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला 26 तारखेपर्यंत जाणवेल की हा बदल झालेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक मनावर घेतलेली आहे. कारण मी आता फिरतोय, मी काल सुद्धा सिंधुदुर्गातून आलो, तिथे मी 7 सभा घेतल्या, मी लांजात घेतली, रात्री रत्नागिरीला घेतली, आज मी रत्नागिरी शहर शैक्षणिक संस्था घेऊन मी खेड दापोली मंडणगडला आज रात्री माझी सभा आहे, ती करून मी उद्या शहापूर, कर्जत या सगळ्या ठिकाणी मी प्रचाराला जाणार आहे. त्यामुळे चांगलं वातावरण आहे, महाविकास आघाडी म्हणून अतिशय चांगलं वातावरण आहे, सर्व पक्ष आपापल्या परीने मदतच करत आहेत. त्यामुळे मला खरंच सांगतो, मला काय फार याच्यात चिंता वाटत नाही.
कोकणात थोडंसं त्याच्यामध्ये एक अजून ऍड करतो, बेसिकली काँग्रेसची तेवढी ताकद या मतदारसंघामध्ये जाणवली नाही, तर हे काम तुम्हाला मित्रपक्षांच्या मदतीने करावं लागणार आहे. कॉर्डिनेशन आहे ते व्यवस्थित झालं.
कसं आहे, ही तुम्ही नाण्याची एक बाजू सांगता, दुसरी बाजू अशी आहे, महाविकास आघाडीमध्ये, I repeat, महाविकास आघाडीमध्ये कोकण पदवीधर मतदारसंघाची नोंदणी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक केलेली आहे, हे त्याचं पहिलं उत्तर आहे. 2 नंबरची नोंदणी ही शिवसेनेकडून झालेली आहे आणि 3 नंबरची नोंदणी इतर पक्ष त्याच्यात सहभागी आहेत सगळे. त्याच्यामुळे नोंदणी जी झालेली आहे ती नोंदणी आता मतदानापर्यंत आणण्यासाठी म्हणून या सर्व पक्षांची मदत घेऊन आम्ही एकत्रितपणे काम करतो. आता असं नाही राहिलं ही माझी नोंदणी आहे, ही शिवसेनेची नोंदणी आहे, असा विषय राहिलेला नाही. आता जी नोंदणी झालेली आहे त्या मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी आमचे एकत्रित प्रयत्न आता चालू आहे आणि ते पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत व्यवस्थित पद्धतीने हे प्लॅनिंग चालू आहे आणि ते करणं क्रमप्राप्तच आहे. असं नाहीये की ती तर प्रोसेस आहे इलेक्शनची.
5 जिल्ह्यांपैकी कुठच्या जिल्ह्यांमध्ये रिस्पॉन्स चांगला मिळतोय किंवा कमी जास्त प्रमाणात?
<laughs> तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, मला सगळ्यात चांगला रिस्पॉन्स ठाण्यात मिळतोय.
पण ही तर तुमची जन्मभूमी आहे की साहेब.
नाही, तुम्ही
नाही का? जास्त
ठाण्यात जास्त नोंदणी, ठाण्यात
म्हणूनच सांगितलं मला चांगला रिस्पॉन्स ठाण्यात मिळतोय. हा तर माझाच जिल्हा आहे, मी आजही सांगतो हा माझाच जिल्हा आहे आणि हा माझा जिल्हा माझ्याबरोबरच राहील.
ते निरंजन डावखरेचे काही नाराज भाजपाले तुम्हाला आतून सहकार्य करतात अशी कुठे मध्यंतरी बातमी आली होती, हे खरं आहे काय?
ही तुमची माहिती आहे, माझी माहिती नाही.
पण आहे का तसं काय?
नाही, असं काय नाही.
नाही ना काय संपर्कात आहेत काय भाजपाले तुमच्या असं समजलं
नाही, असं काय.
सागरला आली होती काय?
ना, ते मला माहिती.
प्रयत्न वगैरे करणार का? कारण ग्रामीण भागामध्ये जे एक विद्यार्थी आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना बराच लांबचा प्रवास करावा लागेल त्यासाठी.
मी खरं सांगतो तुम्हाला, मी एक गोष्ट ठरवलेली आहे की आपण कमीत कमी बोलायचं आणि जास्तीत जास्त काम करून दाखवायचं संधी मिळाल्यावर. आणि म्हणून मी कमीत कमी बोलतोय, कारण आजपर्यंतचे पदवीधर मतदारसंघातले आमदार छान बोलले, बरंच बोलले, आजही ते बोलतायत, विद्यमान आमदार आजही बोलतायत, तर ती चूक मला करायची नाही. विषय खूप आहेत, समस्या खूप आहेत आणि मी मगाशी सांगितलं की या मतदारसंघातल्या आमदाराचं खरं कार्यक्षेत्र हे शैक्षणिक क्षेत्रावर लक्ष ठेवणं हे आहे, हे मला स्वतःला मान्य आहे की त्याने तिथेच आधी पहिल्यांदा काम केलं पाहिजे, कारण पदवीधर जे आहेत ह्या शिक्षण क्षेत्रातूनच वर येणार आहेत ना सगळे पदवीधर. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण हे सगळं मी एकदम करेन, जादूचा प्रयोग होईल असं काही होणार नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा फोकस ठेवलेला आहे युवकांसाठी, पदवीधरांसाठी, त्यांच्यासाठी काम करणं, UPSC, MPSC परीक्षा यांना त्या शैक्षणिक संस्थांना मदत करणं. आधी बेसिकवर लक्ष देऊया आणि मग इतर करूया, कारण शिक्षण त्यांचे आमदार आहेत ना स्वतंत्र, परत शिक्षकांचे परत आमदार आहेतच, त्यांना मदत लागली तर आम्ही नक्की त्यांच्यावर असू. मी कोकण पदवीधर मतदारसंघातील सर्व मतदारांना मी हे जाहीर आवाहन करतो आहे की 26 जूनला बुधवारी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत मतदान होणार आहे. मतदान पत्रिकेवर पहिल्या क्रमांकावर माझं नाव आहे रमेश श्रीधर कीर. या नावासमोर आपल्या पसंतीचं पहिल्या क्रमांकाचं मत मला देऊन जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून मला विजयी करा. आणि आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं त्या शैक्षणिक क्षेत्रात पदवीधरांसाठी काम करण्याची संधी द्या अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.